हाय हॅलो नमस्कार, मी मीनाक्षी. आज आपण ताजा सौदा वापरून गावाकडच्या पद्धतीने झणझणीत चिकन रस्सा बनवणार आहे. आणि ताजा सौदा वापरल्यानंतर आहे ना चिकनला एकदम वेगळीच टेस्ट येते आपल्या. इथे मी अर्धा किलो चिकन घेतले स्वच्छ धुवून आणि लिंबू लावून आहे ना आपण ह्याला मॅग्नेट करून घेऊ. आपला मसाला तयार होईपर्यंत आहे ना अर्धा तास चिकन चांगलं आपलं मुरलं जाईल. मग काय होते, चिकन छान लागतं खायला असं केल्यानंतर. थोडीशी इथे हळद टाकून घ्यायची आणि मीठ. नंतर ना रश्श्यामध्ये आपल्याला जसं लागेल तसं चवीनुसार मीठ टाकायचे परत न लागलंच तर. आणि इथे थोडी धना पावडर टाकलेली आहे. इकडे धने तर मी भाजून घेणारच आहे, पण आमच्याकडे असं थोडीशी धना पावडर लावून घेतातच आळणी पाणी बनवण्यासाठी. मस्त चिकन लागतं असं एकदम ताजा सौदा भाजून आहे ना चिकनला वेगळीच टेस्ट येते. इथे मी धनं, खसखस आणि इथे सौदा घेतलेला आहे, म्हणजे काळी मिरी, लवंग, दालचिनी, वेलची आणि तीळ आणि जिरं घेतलेलं आहे इथे, आणि तेजपत्ता घेतलेला आहे थोडा. आणि इथे एक टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे. इथे अद्रक, लसूण, सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे आणि कांदा आणि कोथिंबीरीचे देठ घेतलेत. कोथिंबीरीच्या देठाने काय होतं, आपल्या भाजीला आहे ना चांगली टेस्ट येते त्यांनी आणि चव पण चांगली लागते. आणि हा सौदा आहे ना ह्याला चांगला भाजून घ्यायचा, जास्त पण नाही असं करपवायचा, बारीक गॅसवरतीच भाजून घ्यायचं ह्याला. कोणी खडे मसाला म्हणतं, कोणी सौदा म्हणतं, प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते बोलण्याची. चांगला भाजून घ्यायचा आणि प्रत्येकाची प पद्धत वेगळी असते बनवण्याची. आपण म्हणतोच ना की आपण किती उत्तम स्वयंपाक करायला शिकलो तरी प्रत्येकाच्या हातची वेगळी चव असते आणि बनवण्याची पद्धत पण वेगळी असते. इथे आपण कांदा आहे ना चांगला लालसर भाजून घ्यायचा. मी म्हणजे गरम सौदा पण भाजून ठेवलेला आहे, पण म्हटलं चला असा ताजा सौदा वापरून आहे ना चिकन बनवूया. मस्त खमंग असा वास येत होता घरामध्ये हा सौदा भाजत होते तर. आणि ह्याच्यातच सुकं खोबरं भाजून घ्यायचं, कारण का आपण चिकनला दही लावलं नाही ना, म्हणून टोमॅटो नंतर न शेवटी आपण टाकणार आहे त्याच्यामध्ये. जास्त असं भाजून नाही घ्यायचं टोमॅटो, असं थोडंसं हलकंसंच हे करून घ्यायचं, परतून घ्यायचं मसाल्यामध्ये. दही लावून ठेवलं तरी पण चिकन आपलं मस्त लागतं दह्याने पण. पण म्हटलं प्रत्येक वेळेस आपण दही लावतो, यावेळेस आपण लिंबू लावून बनवूया. आणि हा मसाला न पाणी टाकताच आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे एकदम. मस्त भाजला आहे एकदम मसाला, खूप सुगंध वास सुटलेला आहे घरामध्ये. आणि हे बघा, आणि जे वाटण भाजलेलं आहे ना आपण ते पण ह्याच्यातच टाकून बारीक करून घ्यायचे. पाणी नाही टाकायचं ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये कारण का टोमॅटो कांदा टाकलेला आहे. हे बघा असं बारीक झालेलं आहे आपलं वाटण. आणि ह्याच्यातच आपण तिखट टाकून घेणार आहे, म्हणजे ग्रेव्ही पण चांगली होते आणि मसाल्याबरोबर भा ते परतून पण निघतं चांगलं.
इथे मी थोडंसं आज तिखट जास्तच टाकलेलं आहे, म्हटलं चांगलं मस्त चिकन रस्सा होईल आपला. लाल मिरची पावडर वगैरे टाकायची काय गरज नाही, मस्त तरी येते ह्या मसाल्याने पण, आपला घरगुती मसाला आहे. ह्याच्यात तेजपत्ता टाकून आहे ना परतून घ्यायचा बारीक गॅसवरतीच आणि नंतर हे आपण वाटण टाकून घेऊ त्याच्यामध्ये. बारीक गॅस करूनच त्याच्यामध्ये मसाला टाकून घ्यायचा, नाही तर काय होतं तेल जास्तच गरम असेल ना तर मग काय होतं अंगावरती आपल्याला, नाहीतर असे तेलाचे छरे उडतात वरती. मग चांगला भाजून घ्यायचा ह्याच्यात तेल सुटेपर्यंत. ह्या वाटणात आहे ना अजिबात मी पाणी नाही टाकलेलं जरासुद्धा. चांगला मसाला परतला की याच्यात कोथिंबीर टाकून घ्यायची. मग काय होतं मस्त आपल्या भाजीला पण आहे ना हा असा कलर पण राहतो कोथिंबीरीचा आणि चांगली टेस्ट पण येते ह्याच्यामुळे. आणि कोथिंबीरीच्या देठामध्ये ना खूप स्वाद असतो ना, त्याच्यामुळे ना कधी जे कवळे कवळे दांडे असतात ना कधी पण ते वाटणामध्ये टाकून घ्यायचे. चांगला असा भाजून घेतला ना की मग मसाल्याची चव आहे ना रश्यामध्ये उतरते चांगली. चांगलं परतून घ्यायचं मसाला. आणि चिकन पण आहे ना दहा मिनटं ह्याच्यामध्येच आहे ना परतून घ्यायचं. ह्याला मिठामुळे ना पाणी सुटतं, मग जास्त पाणी टाकून शिजवायची गरज नाही आहे. असंच आपण आता ना पाच सहा मिनटं असं झाकून ठेवूया. चांगला मसाला आपला पण त्याच्यामध्ये मुरला जाईल चिकनमध्ये आणि भारी लागतं चिकन असं केल्यानंतर. असं सुकं पण टा खाऊ शकतो आपण थोडंसं पाणी टाकून रक्तवाचं, नाही तर सुकं पण बनवू शकतो असं पाणी न टाकता. आता ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं, थंड पाणी नाही टाकायचं. थंड पाणी टाकलं ना मग काय होतं चिकन लबरसारखं होतं आणि शिजत नाही लवकर आणि टेस्ट पण येत नाही आपल्या रश्याला. असं टाकून घ्यायचं. आता आपल्याला किती पाहिजे त्या अंदाजाने, कारण का मी भाकरी केल्यात, भाकरी बरोबर खायसाठीच करायच्यात. त्यामुळे ह्याच्यामध्येच बघा आपलं थोडंसं चिकन शिजलं गेलेलं आहे. मस्त कालवण बघा किती एकदम असं घट्ट, रसा पण किती एकदम असं दाटसर आलेला आहे. अजून मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे मिक्सरचं भांडं ह्याच्यामध्ये. ह्याच्यात पण गरम पाणीच टाकून घेतले भांड्यामध्ये, थंड पाणी नाही टाकलेलं. तर दहा मिनटं असंच झाकून ठेवायचं, पूर्ण झाकून नाही ठेवायचं. मग काय होतं कालवण आहे ना आपलं असं नितळतं, तरी येत नाही चांगली. हे बघा अशी तरी आली मस्त आपल्या कालवणाला. लय भारी झालं चिकन रस्सा, तुम्ही पण करून बघा एकदा असं. आणि खूप एवढा असा सुगंध सुटलाय भारी घरामध्ये ना, ताजा सौदा वापरून बनवल्यामुळे चिकन. हे बघा भाकरी बनवलेली इथं चिकन बरोबर. आवडल्यास.